वर्धा जिल्ह्यातील सर्व तालुक्यात मागील 8 दिवसापासून वाढत असलेली कोरोना रुग्णसंख्येमुळे नागरिकांना अजून सचेत राहण्याची गरज आहे. कोरोना नियमाचे पालन करण्याचा विसर सध्या सर्व ठिकाणी दिसून येत आहे. कोरोनाची आलेली तिसरी लाट हे अधिक रुग्णाला एकमेकांपासून संक्रमित करणार असल्याची सूचना देशातील सर्व विद्वान डॉक्टर सतत वृत्तपत्र वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून देत आहेत. परंतु हल्ली असे दिसून येते की नागरिक या चेतावणीला गंभीरपणे घेत नाही. त्यामुळे सौम्य लक्षण दिसणारा हा कोरोना ओमिक्रॉन कधी आपले गंभीर रूप दाखवेल हे सांगणे कठीण आहे. मात्र जर कोरोना नियमावलीचे सर्व नागरिक पहिल्यासारखे पालन करतील तर हे जास्त जड जाणार नाही, असे सुद्धा सांगितले जात आहे. मागील 8 दिवसात वर्धा जिल्ह्यातील रुग्णसंख्यांमध्ये झालेली वाढ कधी मोठे रूप धारण करेल माहितीच पडणार नाही. प्रशासनाने याविषयी गंभीरपणे लक्ष देणे सुद्धा गरजेचे आहे. 2-4 आठवडे जर कडक निर्बंधाचे पालन 2-4 आठवडे कडक निर्बंधाचे पालन केल्यास हे थांबू शकते, असे जाणकार नागरिकांचे मत आहे. नागरिकांनी मास्क लावणे, सोशल डिस्टन्सिंगचे पालन करणे व वारंवार हात धुणे या नियमाचे काटेकोरपणे पालन करणे गरजेचे बनले आहे. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.